वर्धा जिल्ह्यातील जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यांनी 18 मे ते 31 मे पर्यंत नवीन गाईडलाईन कोरोना संक्रमण कमी करण्यासाठी देण्यात आली. त्यानुसार सर्व किराणा, भाजीपाला, हॉटेल व्यापाऱ्यांना घरपोच सेवा देण्याची मुभा देण्यात आली आहे. या काळात कोरोना संक्रमण वाढू नये याकरिता शहरातील किराणा, दलाली व्यापारी व भाजी विक्रेताकरिता ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून नगर परिषदेच्या वतीने स्थानीय गांधी चौक सार्वजनिक उद्यान येथे RTPCR corona तपासणी शिबिर लावण्यात आले आहे. शिबिराला भेट दिली असता शहरातील सुमारे 51 व्यापारी व भाजी विक्रेत्यांनी RTPCR तपासणी केली होती व अनेकांच्या तपासण्या सुरू होत्या. यावेळी नगराध्यक्षा शीतल गाते, भाजपा OBC मोर्चा प्रदेश सरचिटणीस संजय गाते, नगर परिषदेचे उपाध्यक्ष आशिष गांधी, प्रशासकीय अधिकारी अमर बागरे, ग्रामीण रुग्णालयाचे कडुकार, नगर परिषदेचे ईश्वरकर, नितीन जयस्वाल, अश्विन फुलझेले, कोटांगले, निखिल आटे प्रामुख्याने उपस्थित होते. शहरातील सर्वच किराणा व्यापारी व भाजी विक्रेत्यांनी लवकरात लवकर स्वतःची कोरोना चाचणी करून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन नगराध्यक्षा शीतल गाते व उपाध्यक्ष आशिष गांधी यांनी केले आहे. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, Pulgaon.